जेव्हापासून सोशल मीडियावर रील्स बनवण्याचा पर्याय उपलब्ध झालाय तेव्हापासून इन्फ्लुएन्सर्सचं प्रमाण जास्त वाढलंय. सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होणाऱ्या रील्समुळे लवकर प्रसिद्धी मिळत असल्याने अनेक इन्फ्लुएन्सर्स प्रसिद्ध झालेत, ज्यांच्या वाढत्या चाहत्या वर्गामुळे त्यांना सिनेमा आणि मालिकेत कामं मिळू लागलेत. यामुळे अभिनयाचे प्रशिक्षण घेऊन सिने क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आव्हान उभं राहिलं आहे. या गंभीर प्रश्नावर अभिनेता ajinkya joshi याने एका मुलाखतीमध्ये आपले मत मांडले आहे. अजिंक्य जोशीने या मुलाखतीमध्ये रील स्टार्सचे कान पिळल्याचे दिसून आले. रील स्टार्स केवळ लिपसिंग करतात, अभिनयासाठी आवश्यक असलेली कौशल्य त्यांच्यात नसून पाठांतर, स्पष्ट बोलणे यासाठीचा त्यांचा सराव नाहीये. यामुळे केवळ सबस्क्रायबर्स आणि फॉलोअर्स बघून कास्ट केलेल्या व्यक्ती आणि कास्ट करणारे दोघेही सिनेसृष्टीत तोंडावर पडत आहेत. अजिंक्यने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केले आहे, त्यामुळे त्याच्या अभिनयाबद्दल या क्षेत्रात माहिती असल्याने त्याला नवीन कामे मिळत आहेत. मात्र सध्या सिनेसृष्टीतील इंटरनल गोष्टी बदलल्या असल्याने वरिष्ठ कलाकारांना सुद्धा नव्याने ऑडिशन द्यावे लागत आहेत. याबद्दल अजिंक्यने दुःख व्यक्त केले आहे.